मालवण शहरात उबाठाला धक्का बसला असून अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. आमदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत मालवण शहरातील उबाठा गटातील अनेक पदाधिकारी नागरिकांनी शिवसेनेत प्रवेश केला. यामध्ये उबाठा तालुका समन्वयक पूनम चव्हाण, उपशहर प्रमुख यशवंत गावकर, माजी नगरसेविका नीना मुंबरकर, सिद्धार्थ जाधव, शाखाप्रमुख मोहन मराळ, शाखाप्रमुख दिगंबर बगाड, सामाजिक कार्यकर्ते प्रसाद चव्हाण, उपशहर प्रमुख बिलावर शेख, आनंद मालवणकर, माजी पोलीस पाटील पांडुरंग चव्हाण, ऋत्विक चव्हाण, वेदांत चव्हाण, नागेश चव्हाण, चंदन जाधव, साहिल जाधव, संदेश डिकवलकर, श्रीकांत मालवणकर, भरत मालवणकर, शुभ्रा डिकवलकर, महेश कोळंबकर, चंद्रकांत जाधव, गिरीश जाधव, रमेश कासले, महेश मालवणकर, गणेश मालवणकर, अमोल चाफेखोलकर, राहुल मोरे, सीमा कोळंबकर, माधुरी जाधव, शाली पेंडुरकर, नूतन मालवणकर, यश चव्हाण, श्रीकृष्ण चव्हाण यासह अन्य नागरिकांनी मोठ्या संख्येने शिवसेनेत प्रवेश केला. सर्व प्रवेशकर्त्यांचे आमदार निलेश राणे यांनी पक्षात स्वागत करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
काय हे सांगायचं त्यांनी प्रयत्न केला. शिवसेना म्हणून आपण पक्षामध्ये काम करणार आहोत. आम्ही जे काही शिवसेनेमध्ये ऑक्टोबर तीन दोन हजार चोवीस जे आम्ही प्रवेश केला तेव्हापासून ते आतापर्यंत असा एकही दिवस गेला नाही. सुट्टी तर घेतलीच नाही ना सामंत साहेबांनी घेतली ना आम्ही, आणि त्यांच्यामुळे आम्हाला मिळाली नाही. कारण का ते जिथे शब्द टाकतात तिथे आम्हाला तिथे गेलं पाहिजे, पोचलं पाहिजे, ती व्यवस्था केली पाहिजे. म्हणून मागचे दहा अकरा महिने जेवढं काम करता येईल तेवढं काम करायचा आम्ही प्रयत्न केला. मंत्रालयाच्या बाहेर असेल, मंत्रालयात असेल, विधान भवनात असेल, खूप अडचणी आल्या. पण नंतर लक्षात आलं की आपण जर आपली भूमिका स्पष्ट ठेवली, ठाम ठेवली तर कठीण काहीच नाही. म्हणून एवढा मोठा जो निधी आपण या मतदारसंघात आणू शकलो, ते खरं तर मी आता नेरुरकर साहेबांना सांगत होतो, असं काय मी फार मोठा पराक्रम केला अशातला भाग नाही. जे मागच्या दहा वर्षात व्हायला हवं होतं मी फक्त टच केलं. मी काही जास्त काही मला कळतं, मी सायंटिस्ट, मी इंजिनियर अशातला भाग नाही. मी फक्त हात ठेवला. हे का नाही मिळत? पश्चिम महाराष्ट्राला मिळतं ना, आजूबाजूच्या मतदारसंघात मिळतंय, माझ्या मतदारसंघात का नाही मिळत? नाही नाही साहेब देतो, मग द्या, हे का नाही मिळत? हे असं शोधत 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 एक फंड उभा राहिला आणि तोच फंड आज सन्माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला इकडे आपल्या मतदारसंघासाठी मिळाला. हा सगळा जो भाग आहे तो आपल्या पक्षाला एक जी उंची अभिप्रेत आहे, आपला पक्ष कुठेच कमी नाही, कोणी कमी लेखू नये हा माझा आणि सामंत साहेबांचा प्रयत्न असतो. म्हणजे आमच्या पक्षाला कमी नाही समजत. इज्जत दिली तर इज्जत मिळेल. नको त्या विषयात जाल तर बाकी सगळ्यांना माहितच आहे आम्ही कसे आहोत. आता असे झालो, अगोदर कसे होते माहित आहे. म्हणून चांगल्या वातावरणात हे सगळं व्हावं. आम्ही राणे साहेबांनाही सांगितलं, सामंत साहेब सगळे, नेरुरकर साहेब, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की चांगल्या वातावरणामध्ये निवडणुका गेल्या पाहिजे. कारण का आमच्या निवडणुका आम्ही वाटतो ती व्हावी, एकही मत न जाता आपल्यामध्ये नुकसान होता कामा नये. आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, त्यांच्या बिचाऱ्यांच्या निवडणुकीमध्ये आपण जर कॉलर टाईट करायला गेलो तर नुकसान त्यांचं आहे, आमचं नाही. म्हणून हा प्रयत्न होता की जे होईल ते चांगल्या वातावरणात होऊ दे. कारण का आज परिस्थिती चांगली आहे चारी बाजूनी. आज पक्षाला जे सामंत साहेबांच्या मेहनतीमुळे आणि आम्ही सगळ्यांनी जे काही प्रयत्न केले त्याच्यामुळे शिवसेनेची दखलच घ्यावी लागेल अशी परिस्थिती जिल्ह्यात आहे, नुसतं मतदारसंघात नाही. घ्यावीच लागणार, घ्यावीच लागणार. आणि नुसतं नगरपालिकेला नाही, जिल्हा परिषदलाही घ्यावी लागणार, पंचायत समित्यांनाही घ्यावी लागणार. म्हणून तुम्ही बिनधास्त राहा. हे सगळं जे आम्ही उभं करतो ते आपल्यासाठी उभं करतो. पक्षाला चांगले दिवस यावे म्हणून आपण हे सगळं करतो. मी कधीही कुठल्या कॉन्ट्रॅक्टच्या विषयात गेलो नाही, कधी जाणार नाही. कारण का आमदारांनीच जर त्या सगळ्या विषयात गेलं तर मग आपला बिचारा खालचा कार्यकर्ता काय करणार, तो कुठे जाणार? हे सगळे विषय असतातच. म्हणून आणण्याचं काम मी करतो. कुठे काय द्यायचंय त्याचं नियोजनाचं काम सामंत साहेब करतात, आम्ही सगळे बाकीचे टीमवर उभे करतो. म्हणून तुम्ही जे विकास कामं घेऊन, जे डोक्यामध्ये संकल्पना घेऊन आज शिवसेनेमध्ये आलेला आहात, प्रत्येक काम ताई करणार, प्रत्येक काम, एकही काम शिल्लक करणार नाही. कारण का इथे काय भटी नाहीच आहे, पैसा भरपूर आहे, फक्त त्याचं नियोजन झालं शंभर टक्के इकडे सगळ्यांची कामं होणार. तेच मी प्रत्येकाला सांगतो की आमच्याकडे ह्या अगोदर आले उबाठातून, आज आमच्याकडे वकार वगैरे हे सगळे आले, हे आमची वाकर हो, क्रिकेटच्या एम्पायर सारखं नाव वाटतं. हे कुठला तरी एम्पायर पण होता कुठला. ते सगळे जे आले ना, आम्हाला कधी वाटलेच नाही की हे कुठून तरी बाहेरून आले. ते पहिल्या दिवसापासून कुटुंबासारखेच झाले, पहिल्या दिवसापासून. तुम्ही काय काळजी करू नका, येणारी निवडणूक आहे लक्षात ठेवा की आपल्याला ही जिंकायची, फक्त जिंकण्यासाठी नाही, आपल्याला एक शहर बनवायचं, एक दर्जेदार शहर बनवायचं आहे, एकविसाव्या शतकातलं शहर बनवायचं आहे. मला जेव्हा परवा पाच कोटी रुपये मला सचिवांचा फोन आला, साहेब कुठल्या कुठल्या विषयांसाठी आपल्याला हे पाच कोटी रुपये पाहिजे, जरा मला कळलं तर बरं होईल. तर आपला मागे एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी आपला एक विषय मागे तरंगत होता. मी बोललो साहेब रस्ते वगैरे तर होत राहतील, आमचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स इथे गरजेचं आहे. चार कोटी त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी वळवले आणि एक कोटी आपण रस्त्यांसाठी आता वळवले. तसंच आता मामा वरेरकर हॉलसाठी आपण पैसे सांस्कृतिक विभागाकडून मागत होतो, पण ते टेक्निकल अडचण आल्यामुळे परत आपण यू डी म्हणजे नगर विकास खात्याअंतर्गत आपण तेरा कोटीची मागणी केली. ते तेरा कोटी आपल्याला शंभर टक्के मिळतील, माझ्या मनामध्ये शंका नाही. कारण का तसेच तेरा कोटी मी कुडाळसाठी घेतले, इकडे सांस्कृतिक भवन आहे, म्हणून सगळी कामं रुटीनमध्ये चालू आहेत. रस्त्याची कामं तर रस्त्यामध्ये रुटीनची कामं आहेत. आता ही माझी चूक नाही की सहा महिने पाऊस पडतोय कोकणात. परवा जे काय आंदोलन झालं, वर्क ऑर्डर निघालेली आहे त्या काळी ते धर्मापूर आणि तो सगळा रस्ता आहे. मी म्हणतो तर ठीक आहे, मला अजून एक वर्षही झालेलं नाही आमदारकी, आमदारकीचं वर्ष होईल नोव्हेंबर दोन आपला पंचवीस. मी बोललो चला ठीक आहे, आंदोलन करायचं सगळ्यांना अधिकार असतो. बोललो तो रस्ता बनला कधी? तर माझ्या अगोदर जे आमदार होते त्यांच्या कार्यकाळात बनला. सहा महिने मी त्या रस्त्याला हात लावू शकलो नाही. माझ्याकडे वर्क ऑर्डर आहे, पैसे जमा आहेत, काम सुरू होऊ शकलं नाही. ठेकेदार मटेरियल घेऊन तयार आहे. आता त्यांनी दोन दिवसापासून काम सुरू केलं. आता जो रस्ता बनेल ना तो सामंत साहेब आपला, आता बनला तो आपला. तो रस्ता जो मागची दहा वर्ष आम्ही बोंबलत होतो की हा रस्ता होत का नाही, आता वर्षभरात जो रस्ता होईल तो निलेश राणेंनी बनवलेला, त्याच्यावरती जो काही टीका करायची तुम्ही करू शकता जर खराब झाला. काम आपलं पारदर्शक आहे, स्पष्ट आहे. मी विरोधकांकडे बघत सुद्धा नाही, टीकाही करत नाही, मला गरजच नाही. आपलं काम बघ, कामाकडे लक्ष आहे आणि तुमची जी सगळी कामं करणं हे माझं कर्तव्य आहे. विरोधकांना उत्तर देणे माझं कर्तव्य आहे. म्हणून तुम्ही हमेशा माझ्या मी काही ऐकणार नाही.
या निवडणुकीलाही कोणावर टीका करणार नाही. मला ती नगरपालिका आहे ना, ती खरोखरच एक महाराष्ट्रातली आदर्श दर्जेदार नगरपालिका तिकडे बनवायची. तो फायर ब्रिगेडचा विषय असू दे, रस्त्याचा असू दे, लोकल गार्डन असू दे, अंडर वॉटर ट्रीटमेंट प्लांट असू दे, सगळ्या ज्या काही अठरा एम्युनिटीज असतात, अठरा एम्युनिटीज ज्या शहरामध्ये आपल्याला द्याव्या लागतात, त्या अठरा एम्युनिटीजवर माझं लक्ष आहे, टीकेवर माझं लक्ष नाही. तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्हाला टिचायला येते, तुम्हाला रोज काहीतरी सांगायला येते. आता मी माझी निवडणूक कशी लढवली, मला सामंत साहेबांनी पहिलं सांगितलं तू काहीच बोलायचं नाही. ठीक आहे. मला शिंदे साहेबांनी बसवलं, सांगितलं तू काहीच बोलायचं नाही. मी बोललो मी बोललो काही नाही, पण त्यांचे सल्ले माझ्या फायद्याचे ठरले की नाही? हो. मी तोंडावर बोट ठेवलं की माझं बाकीकडे लक्ष गेलं कामाचं. आणि म्हणून तेव्हापासून मला लक्षात आलं, तोंड उघडत बसलं कामाकडे दुर्लक्ष होतं. म्हणून माझं कामाकडे दुर्लक्ष होणार नाही. माझा फोकस माझा फक्त कामावर आहे. तुम्ही जे शब्द द्याल वॉर्डामध्ये पूर्ण करायची जबाबदारी आमदार म्हणून कुठेही एक रुपया कमी पडायला देणार नाही आणि तुमच्यावर कसला अन्यायही व्हायला देणार नाही. हे आम्हाला राणे साहेबांनी शिकवलं असल्यामुळे तुमच्यावर सगळा भार येऊच द्यायचा. या पक्षामध्ये आलेला आहात, भेटल्या बाकी सगळे म्हणजे एक चांगली टीम शिवसेनेला मिळाली, त्याच्यापेक्षा मोठा आनंद आमच्यासारख्या लोकांना काय असेल. एक कुटुंब मोठं झालं. आम्हाला शिंदे साहेब नेहमी सांगतात की हे निलेश आपला पक्ष नाही, हे कुटुंब मोठं झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे, सगळे त्याच्यामध्ये समाधानी राहिले पाहिजे. कोणालाही असं वाटता कामा नाही की आपण कुटुंब नाही, हे आपलं कुटुंबच आहे आणि प्रत्येकाला सांभाळायचं काम हे आपलं आहे. ते जर कमी पडलं तर तो राग माझ्यावर काढा, निवडणुकीवर नको. कुठल्याच माझ्या निवडणुकीवर काढा पाहिजे, चार वर्ष आहेत, पण ह्या कुठल्याच निवडणुकीवर नको. कोणाला तरी उमेदवारी मिळणार आहे, कोणाला तरी उमेदवारी मिळायलाच पाहिजे. कारण आमचा हेतू तोच आहे की प्रत्येकाला न्याय मिळेल. प्रत्येकाला जी संधी आम्ही सांगितली ती तुला मिळेल, ती शंभर टक्के आम्ही तुम्हाला देणार आहोत. तुम्ही फक्त चांगल्या वातावरणामध्ये शिवसेना सुद्धा मालवणमध्ये एक नंबरचा पक्ष आहे, शिवसेना तसंच राहील यासाठी आम्ही सगळे जे काही प्रयत्न करतो त्या प्रयत्नामध्ये तुम्ही पण एक साक्षीदार राहा, तुम्ही पण त्या प्रयत्नशील राहा, एवढंच सांगण्यासाठी आज मी या पक्षामध्ये मनापासून आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. इथून पुढे मलाही कुठल्याही आदेशाची वाट बघू नका. उमेदवार आहात असंच समजून उद्या करायचं.
आणि आपल्याला प्रत्येक निवडणूक हीच नाही, इथून पुढे सगळ्या निवडणुका, बाजार समित्या, सोसायट्या, इथे फक्त शिवसेना जिंकली पाहिजे. एवढी फक्त विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.